दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाण्यासाठी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. Nashik जिल्हा हा धरणांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु याच जिल्ह्यात नागरिकांना पाण्यासाठी वन वन भटकावं लागतंय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायतमधील मंजरमाळ येथील महिला वर्गाला हंडाभर पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागतेय. त्र्यंबकेश्वर तालुक्यात हंडाभर पाण्यासाठी नागरिक जीव धोक्यात टाकून विहिरीत उतरत असल्याचं देखील समोर आले होते. मंजरमाळ येथे पहाटे 4 वाजेपासून महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून सरकार जल जीवन मिशन योजना राबवण्यात व्यस्त आहे. सरकारने जल जीवन मिशन योजनेसाठी कोटी रुपये खर्च करून देखील ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत ही योजना अद्यापपर्यंत पोहोचली नाही. यामुळे ग्रामस्थ संताप व्यक्त करताय. ग्रामसेवक व सरपंच देखील याकडे सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्याचं समोर आलंय. देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष उलटून देखील ग्रामीण भागातील लोकांची ही अशी दुर्दैवी अवस्था आहे. या अवस्थेला प्रशासन, सरकार जबाबदार आहेत. एका हंडाभर पाण्यासाठी महिला वर्गाला तासोनी तास प्रतीक्षा देखील करावी लागते.
आम्ही 10 वाजेपासून तर 11 वाजेपासून ती फोन लागते. बाई माणसाचं भांडण होत आहे घरी. आमची परसरा पाण्या एक तुळ करीत एक दसला पडत हांडा उचली ती ती येते सांगते आमचा नंबर नाही, दुसरी सांगते माझा नंबर नाही. रात्रीची भांडी आणून ठेवतात सकाळपासून 11 वाजेपासून तर 12 वाजेपासून बाहेर त्याला भांडण होतात तरी कोणी नंबर देत नाही. एवढी सोय नाही.
आम्हाला पाणी.
आम्ही दसला अंडे घेऊन पडतोय किती उठते किती.
आमची पाणी सोय नाही.
पाण्याची सोय आमची नाही, कुठं जायची सोय आमची नाही. आम्हाला या गावामध्ये टँकर पाहिजे ना, आमची पाण्याची सोय पाहिजे.
वरसवीरपैकी मांजरमाळ या गावात अद्याप अजूनही कोणती व्यवस्था नाही. तुम्ही बघू शकता, आज आमच्या महिला वन वन 7 किलोमीटरहून पायपीट करीत या जिऱ्यावरती येतात आणि अद्याप या जिऱ्याला एकदम कमीत कमी अर्ध्या तासाने एक हांडा भरतात. तरी आपण पाहू शकता की या ज्या महिला आहेत त्यांना आज आत्महत्या करायची वेळ आलेली आहे, परंतु जी जल मिशन योजना आहे ती आतापर्यंत लागू झालेली नाही. 3 विहिरी मांजरमाळ, खंबापाडा आणि बोरपाडा इथे रेकॉर्डला होऊन गेलेल्या ज्या विहिरी आहेत अद्याप अजूनही त्या विहिरीचं काम पूर्ण झालेलं नाही.
या घटनेची दखल अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे Nashik जिल्हा युवा अध्यक्ष मुकणे यांनी घेतली असून ग्रामस्थांना आश्वासन दिले की योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर कठोर कारवाई करू. त्यामुळे आता तरी या नागरिकांचा पाणी प्रश्न सुटेल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. गोकुळ ढोरे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.